ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
चुकीचं आहे.
हां, प्रभाग रचना 5 नंबर 4 नंबरचा आहे हे पत्र.
कुठल्या ह्याचं आहे? कुठल्या नगर केलं ना तुम्ही?
फक्त तुमच्या कानावरती हा विषय असावा, कारण हा प्रश्न खूप गंभीर आहे.
बर. हो.
म्हणजे 50-100 मता
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
सातारा नगरपालिकेच्या निवडणुका लवकरच होणार असून त्याची प्रारूप मतदान यादी जी जाहीर झाली त्यामध्ये मतदाराच्या यादीमध्ये भयंकर घोळ आहे. 25 प्रभागामध्ये जे काही मतदार आहेत त्यांची थोडक्यात म्हणजे कसं आहे, ज्याचं नाव 4मध्ये असेल तर ते त्याला 5मध्ये टाकलेलं आहे. म्हणजे ज्या ठिकाणचा रहिवासी तो व्यक्ती आहे त्याचा त्या रहिवाशाच्या नुसार त्या प्रभागामध्ये समाविष्ट केलेलं नसून त्याच्याला म्हणजे दुसऱ्याच प्रभागामध्ये त्याचा समावेश केलेला आहे. याच अनुषंगाने आम्ही आमचे जिल्हाधिकारी आहेत, म्हणजे जिल्हा निवडणूक अधिकारी यांना आम्ही आज खास आमच्या यादीसहित म्हणजे ज्यांनी प्रभागात दुसऱ्यात नावं गेलेली आहेत अशांना परत आणण्यासाठी आमच्या प्रभागामध्ये आम्ही निवेदन दिलेलं आहे, जेणेकरून ज्या वॉर्डातला किंवा प्रभागातला रहिवासी तर त्या प्रभागातला रहिवासी त्या त्या प्रभागामध्ये त्याचा समावेश करावा. याच अनुषंगाने आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. कलेक्टर साहेबांना ह्या जे निवेदन दिलेले आहे की ह्याची चुकीची दुरुस्ती व्हावी आणि हे काम लवकरात लवकर व्हावं, जेणेकरून प्रत्येक जो कुणी इच्छुक उमेदवार असेल त्याला निवडणुकीला सामोरे जाताना काही अडचणी येणार नाहीत, त्याचा मार्ग सुकर होईल. याच अनुषंगाने आम्ही आज त्यांना निवेदन दिलेले आहे.
नगर परिषदेच्या येऊ घातलेल्या निवडणुकीच्या दरम्यान सध्या ज्या नगरपालिकेच्या वतीने ज्या काही मतदार याद्या निवडणूक विभागाच्या अंतर्गत ज्या मतदार याद्या प्रारूप मतदार याद्या ज्या जाहीर झालेल्या आहेत त्यामध्ये अतिशय म्हणजे 200 200 300 300 मतदार प्रभाग रचना जी जाहीर झाली होती त्या प्रभाग रचनेच्या नकाशाप्रमाणे त्या नकाशाच्या बाहेरील वॉर्डमध्ये 200 200 300 300 नावं गेल्याने प्रभागाची रचना अतिशय कोडमडल्यासारखी झालेली आहे. तरी आम्ही आज या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाच्या माध्यमातून मागणी केलेली आहे की येणाऱ्या काळात हे तात्काळ दुरुस्ती करावी, जेणेकरून ज्यावेळेस आपले समाजामध्ये कार्य करणारे जे समाज कार्य करणारे समाजसेवक असतात, अशांना वर्षानुवर्ष काम केलेले आहेत, जनतेमध्ये गेलेले आहेत, अशांचे जे काही हक्काचे मतदार आहेत ते संपूर्ण 200 200 300 300 मतदार जर बाहेर गेले असतील तर ते गैरसोयीचं होईल. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे तात्काळ दुरुस्ती व्हावी ह्या प्रमुख मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. मतदारांवर अधिकार गाजवला नाही आम्ही. विषय असा आहे की ज्या दृष्टिकोनातून मतदार स्वतः आमच्याशी संपर्क साधून आम्हाला म्हणजे जे जे काही प्रभागातली कामं असतील किंबहुना ज्या पद्धतीनं एखाद्याच्या अडीअडचणीला उपयोगी येणं असेल तर त्यासाठी ते लोक आपल्याला हक्कानं हाक मारतात. त्यासाठी आम्हीही त्यांच्यावरती आमची माणसं म्हणून आम्ही आमचा हक्क दाबवतो.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.